नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन आर्थिक वर्षापासून लागू केलेली युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये अर्ज करण्याची अंतिम तारीख ही 30 जूनवरून 30 सप्टेंबरपर्यंत पुढे ढकलली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी 1 एप्रिलपासून UPS लागू करण्यात आली आहे. NPS ही बाजारावर आधारित योजना आहे, तर UPSमध्ये हमी पेन्शन मिळते. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम आहे की कोणती योजना निवडली पाहिजे, NPSमध्ये राहायचं की UPSमध्ये स्विच करायचं. याबाबत निर्णय घेण्यापूर्वी दोन्ही योजनांचे फायदे आणि तोटे जाणून घेणं महत्त्वाचं ठरणार आहे, जेणेकरून कर्मचारी भविष्याबाबत योग्य निर्णय घेऊ शकतील. युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये स्विच करण्याचे फायदे काय ते आता बघूयात आपण. UPSचा फायदा म्हणजे 25 वर्षांची सेवा पूर्ण झाल्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांना शेवटच्या पगारात किमान 50. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.